फडणवीसांना इशारा साधलेला आहे देवेंद्र फडणवीसांचा मी रिमोड करणार आहे त्यांना संपवणार असं नाही किती म्हटलं मी पहिल्या दिवसापासून सांगतोय कि त्यांच्यामध्ये अहंकार आलेला आहे आणि त्यांचा या आंदोलना काय आहे हे आता महाराष्ट्रातल्या जनतेसमोर मराठा समाजासमोर आलेलं आहे त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा सत्ता कारण आता जपून राहिलेलं नाही मराठा समाजाला भेटीत करून मराठा समाजाच्या भावनांवर स्वार होऊन महाविकास आघाडीची आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होत आणि त्यांचा आता खेळ लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण आहे आणि वारेबा बेछूक वाटेल ते आता बोलायला लागले

नाराजगीचा आव्हान स्वीकारले त्यांना काय बघायचं ते करून आजच्या प्रकारचे बालबोध चाहिले मराठा समाजाच्या जीवावरच करत होता परंतु आता आरक्षण सोडलं ना बरं झालं आम्हाला आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी मैदानात उचलून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण खडखडीत उपोषण वगैरे करून मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं ना येणार त्या ठिकाणी कोण समंत पहिल्यासारखे येणार कारण पाच पाच सहा सात वेळा उपोषण झाले आणि आज मी जगात उपोष्ण बघितले सात दिवसाचं उपोषण नंतर सांगा चोवीस तारखेला संपवतो जायच तुम्ही स्वतःची पण कुठली दृष्टी असतो याची पण जाणीव ठेवा आणि तुमच्या कसल्याही धरक्यापणे सांगितलं तुमच्यावरचा विश्वास मराठा समाजाचा गेलेला आहे कारण तुमची भाषा महिला सांगितलं कोणत्या मोठ्या प्रमाणात

त्यांनी सांगितलं की व्हॅलिडिटीला दिवस संपले आता काय म्हणा सहा महिने जे जे करण्यासारखं आहे ते सरकारने परंतु हा विषय धसत राहायला पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडीला कशी मदत होईल याची त्या ठिकाणी नियोजनबद्ध काळजी घेण्याचं काम जनांके करताना दिसत आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस मराठा समाजाच्या प्रश्नांच्या अभ्यासावर आहे काय नाही त्यांच्या सॉल्व्ह करण्यासंदर्भात चर्चेच्या फेऱ्या झालत नाही संदर्भात आंदोलनाची सुरुवातच झाली त्यावेळेला राजेश टोपे राजेश टोपेचा कारखाना नंतर आलेले नेते या सगळ्यावरना संदर्भ त्या ठिकाणी पूर्णपणे अधोरेखित होत आहे महाराष्ट्रातील जनतेला समजून आलेले आहेत त्याच्यामुळे जरांगे आता तुमच्या या नौटंकीला महाराष्ट्रातला मराठा समाज भूलणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानानं या देशात राज्यात प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याच्यामुळे माझ्यावर तुम्ही बोलायचंच नाही आणि बोलल तर त्याला व्यक्तीला करावं टार्गेट करायचं आतापर्यंत आपलं चालू होत काहीतरी होत आहे परंतु मराठा समाजाच्या हितासाठी होत नाही तुम्हाला सत्तेची आस लागलेली महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे कारण म्हणजे अनेकदा प्रश्न केला की ओबीसी आरक्षण द्यावं राजन्हा प्रश्न करतोय हे पवारसाहेबांना विचारलं नो ओबीसीना आरक्षण मराठा समाजाला द्यावं का उद्धव ठाकरेंना विचाराव एस पी नो मराठा समाजाला आरक्षण ओबीसीला द्यावं का नाना पटोले काँग्रेसच्या नेत्यांना विचारावं एस पी नो त्याला आपण या क्षणामध्ये विचारलेलं नाही तुम्ही विचार काय फक्त देवेंद्र फडणवीसांना तुम्ही विचार काय फक्त भारतीय जनता पार्टीला त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्वसामान्य माणसाला आता आपला फोकस मराठा समाजाचे प्रश्न नसून राजकारण झालेले पूर्ण लक्षात आलंय आणि तुम्ही आता फिरताना ते लक्षात येईल असं या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचं वाटतय तुम्ही हे सगळं जे काही मराठा समाजाच्या भावनांचा खेळ लागला होता हे तुमच्या राजकीय दुकानदारीसाठी हे पुन्हा त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे सरकारला इशारा देतात सरकारचा ज्यू खुर्ची आहे ती खुर्ची आता आम्हाला बळकवायची आहे आणि त्यासाठी आता आम्ही तयारी करतो काय बोला नाही आज त्या ठिकाणी बाहेर आलेलं आहे त्यांना सत्तेची आस लागली फक्त बोलायचं काय मला काही सत्तेच पडलेलं नाही अरे मग कोणाला दिसून आणणार की कोणाला पाडणार हा विषय कशाचा आहे बरं कोणाला निवडून मी कोणाला काढणार यावर ना कोणाच्या बाजूच सुपारी घेतल्याचं चित्र जात आहे आणि त्याच्यामुळे मला वाटत आणि मराठा समाजाने पाठबळ दिलं याचा अर्थ तुम्हाला कुणालाही काही बोलायला त्या ठिकाणी अधिकार दिलेले नाही आणि त्याच्यामुळे कोणती ठेसायची आहे ना या तुम्ही निवडणूक आल्या पक्ष करा किंवा महाविकास आघाडीला संलग्न घटक पक्ष व्हा निवडणुका लढवा मुख्यमंत्री व्हा आणि करा मला तू नाही मला राजकारणात दुसरी प्रमाणे त्याला पाडणार याला सत्य करणार काही तुरशी घेतात मला वाटतं मराठा समाजाचा याचा उभं आणि त्या ठिकाणी खेळ

आणि मागच्या निवडणुकीमध्ये लपलेल्या राजकारणाचा अंदाज नव्हता म्हणून वळाबाबद मराठा समाज त्या ठिकाणी आमच्यासाठी काहीतरी जनांगी करता यावर विश्वास होता परंतु आता जनांगेनी मराठ्यांचे प्रश्न सोडले राजकारण ओरिएंटेड झाले याचं दुःख आणि सर मराठा समाजाच्या सर्वसामान्यांना या ठिकाणी आहे

आपण बघा की आता कोर्टामध्ये विश्वास फडणवीस म्हणजे त्या ठिकाणी आता कोर्टाने मग आपल्या देशात निदान निष्पक्ष निष्पक्षपाती काम करत यावर तर विश्वास ठेवतो परंतु आता तुम्हाला अहमकाराची योग्य रोख्यात हवा दिलेली तुम्ही पोलीस मानायला तयार नाही तुम्ही सरकार मानायला तयार नाही आणि तुम्ही आता

दहा आहे आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावणं त्या ठिकाणी आरक्षण देण्याची मराठा समाजाशी प्रश्न सोडवण्याची भूमिका सरकारची आहे परंतु आता ओबीसीतला मराठ्यांना आरक्षण देणं अशा प्रकारचा विषय करायचा आणि मराठा आणि ओबीसी मध्ये महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करायचा आणि या भागात ना राजकीय कोळी ज्यांच्यासाठी भाजायची आहे त्यांना लाभ मिळवून द्यायचा असा निवेदन कार्यक्रम सन्माननीय सारंगी यांचा या ठिकाणी भाऊ श्याम मानव यांनी एक आरोप केलेला आहे की अनिल देशमुखांना त्या काळात त्यांची सुटका व्हावी म्हणून चार अॅफिडेव्हिट जे आहेत ते त्यांना देण्यात आले होते उद्धव ठाकरे असतील आदित्य ठाकरे अनिल आणि अशांवरचे अफिडेव्हिट होते आणि त्यावरती सह्या त्यांच्या घेऊन कुठेतरी गंभीर आरोप त्या काळात घडले असा प्रकार जो आहे तो घडवला होता आणि त्यामुळेच हे त्यांनी केलं नाही अनिल देशमुखांनी आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं मला वाटतं श्याम सरकार परंतु बोलायचं पुन्हा पुन्हा बोलायचं आज संघावर एक महत्वाची बैठक आहे ती पार पडलेली आहे त्यामध्ये हिंदुत्वाला कुठेही तडतोड नको कारण अजित पवारांना गेल्यामुळे कुठे मुद्दा कमी

की एसटीतून निघून आरक्षण जे आहे ते लोक नेमकी आता भाजपची भूमिका काय भारतीय जनता पार्टीने वारंवार आरक्षणा संदर्भातल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहे की कुठल्याही समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्यायचं नाही त्याच्यामुळे आदिवासींचंही आरक्षण त्या ठिकाणी काढणार नाही परंतु ज्या ज्या जा� समाजाला आरक्षण पाहिजे संदर्भी पाहिजे त्या भरपूर देण्याची भूमिका भाजपची आणि सरकारची आहे या सरकार मध्ये आर्वेल नाही आहे महायुतीमध्ये आर्वेल नाही या ठिकाणी विरोधक आरोप करतोय मात्र आता कॅबिनेट नाही मला वाटतं आमच्या सगळं आर्मिया आणि आहे दो <coughs> दो की दोन वेळेस मी फोन केले दोन प्रेस, दोन दिवसापासून फोन करतो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अकोल्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे त्यांच्या वय फोन उचलत नाही अशा पद्धतीचे

में जाना चाहते हैं मनोरंजन के लिए देवेंद्री पर निशाना साधा है और उन्होंने कहा है कि मुझे जेल में डालने के बाद बीजेपी का एक भी विधायक जब नहीं आना चाहिए क्या आपका कहना है उनकी इच्छा पूरी नहीं होगी उनको अगर जेल में जाना ही है उनकी तीव्र इच्छा भी होगी तो वो नहीं डाले इसका प्रयास हम करेंगे क्योंकि अभी क्या कहते हैं ज्यादा अभी कम होने लगे हैं इसलिए उन्होंने कदम किया है भी कम हो रही है वापस अभी यात्रा निकालने का वापस एक मुहिम चलाएगी लेकिन भारत का समाज के बढ़ने या तो राजनीतिक हो गया ये सत्ता का इनको अभी ज़्यादा सत्ता नहीं पड़ी है मराठा भारत का विषय में पंद्रह दिन में उन्होंने एक भी बात नहीं की है उसके ऊपर ना चर्चा उसके ऊपर ना डेलीगेशन ना इंटरवेंशन किसको गिराना उसको के टाइम क्या करेगा सत्ता के चलते पूंजी के संघीय ये इसके बीच में पी वो घूम रहे हैं तो मराठा समाज की भावनाओं का खेल होने की बात ये अभी स्पष्ट हुआ है मराठा समाज भुला है ये वो ये समाज के लिए कर रहा है सब को तो समझता है वो अभी भूल गए सर जिस पॉइंट को लेकर गारंटी का बात कर रही अभी विपक्ष विपक्ष तो तो सरकार की तो नहीं नहीं और अपने देश में ने तो तो ने ऐसा पक्ष अच्छा कभी जमाना था विपक्ष किया अच्छा तो वोट का बुलदान कर दिया लेकिन अभी की राजनीति है इतना अच्छा किया है इंफ्रास्ट्रक्चर के लिए ग्यारह लाख कोटी रूपये देने का प्रावधान किया तो समाज के हर क्षेत्र गरीब को युवा को महिला को किसान को उनके प्रगति के ये बजट में उपलब्धि दी है लेकिन मैं कल भी प्रसार से चैलेंज किया कि जब मोदी साहब का सरकार आया उसके पहले यूपीए का दौर

और को इस, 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 इस बार विधानसभा चुनाव में बीजेपी से नए चेहरों को मौका मिलने की वो मेरा हाथ में नए विषय को पूछ करेगी कौन सा चेहरा लाना जब भारतीय जनता पार्टी नेतृत्व आरोप तय करेगा तीनों पार्टी की नेता हे चांगलं आहे संघ आणि भाजपच्या बैठकीवर संजय राऊत यांनी टीका केलेली आहे आणि कुठंतरी जे घोटाळेबाज आहेत त्यांच्यावर संघाकडनं आरोप केले होते आणि तेच आता जर सोबत घेत आहे तर हे कुठंतरी चुकीचं आहे अशा प्रकारचा वक्तव्य संजय राऊत करताना संजय राऊत रामूरावचे वक्तव्य असतात त्याच्यामुळे त्यांचं वक्तव्य गांभीर्यानं घेत नाही आता त्यांनी आरोप करायचे दुसरे आवाज जिस तरह से मनोज रंगे का व्यक्तित्व चल रहा है वाक चल रहा है और उस उसको तो टीका तो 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 भी किया है विधानसभा तो का चुनाव का समय है ऐसे में क्या वो लोग क्या लोगों लो को क्या संदेश देना चाहते हैं महाराष्ट्र के लोगों को क्या उनको ये किया जा रहा है किया जा रहा है या उन्हें बहलाया ये

जब तक समाज के लिए प्रामाणिकता से काम करते थे हम सब लोग राजनीति के ऊपर आके उनको समर्थन देते दे दे थे दे रहे थे लेकिन अभी जो जनाजी की मुहिम चालू है वो भारतीय जनता पार्टी और सरकार के खिलाफ सरकार की कुर्सी खींचनी है इसका मतलब मानवता सरकार की उन्नति लानी है तो उसमें सत्ता कारण करना है जो समाज कारण था मराठा समाज की के भावना में सत्ता के कार्य कर रहे इसलिए मराठा समाज के बढ़ने से वो उतर गये तो इसलिए उसकी राजनीति हो रही है आज भी आपके माध्यम से मेरा उनको आह्वान है कि आप मराठा आरक्षण का मराठी प्रश्न समाज आपके साथ है लेकिन आप राजनीति